नमस्कार मंडळी, श्री स्वामी समर्थ. आपल्या यूट्यूब परिवारात आपलं मनपूर्वक स्वागत आहे. चला तर मग आज ऐकूया श्री स्वामी समर्थ महाराजांची एक दिव्य व चमत्कारिक कथा. श्री स्वामी समर्थ महाराज हे केवळ अक्कलकोटचे संत नव्हते, ते दत्तगुरूंचे पुनरावतार मानले जातात. दिगंबर रूप, शांतपणे तीक्ष्ण नजर आणि भक्तांवर अपार प्रेम. आजही हजारो लोक म्हणतात, स्वामी आजही जागे आहेत. एकदा अक्कलकोटमध्ये एक गरीब शेतकरी आपल्या कुटुंबासह राहत होता. सतत दुष्काळ, कर्ज आणि आजारपण यामुळे त्याचे आयुष्य फार त्रासदायक झाले होते. निराश होऊन तो शेतकरी श्री स्वामी समर्थ महाराजांकडे गेला. रड तो रडत म्हणाला, स्वामी, माझ्या जीवनात दुःखच दुःख आहे. आता जगण्याची इच्छाच राहिली नाही. स्वामी समर्थ शांतपणे त्याच्याकडे पाहत म्हणाले, तुझ्या हातात काय आहे? शेतकरी म्हणाला, स्वामी, काहीच नाही, फक्त रिकामे हात. स्वामी हसले आणि म्हणाले, अरे वेड्या, हात रिकामे आहेत पण मन भरलेले आहेत का? स्वामींनी त्याला एक लहानसा दगड दिला आणि सांगितले, हा दगड उद्या सकाळी शेतात पूर, मागे वळून पाहू नकोस आणि मनात कोणतीही शंका आणू नकोस. शेतकऱ्याने स्वामींच्या आज्ञेप्रमाणे तसेच केले. काही दिवसातच त्या शेतात पिके डौलाने उगवली, पाणी मिळाले आणि त्याचे सगळे कर्ज फिटले. घरात सुखशांती नांदू लागली. कृतज्ञ होऊन शेतकरी पुन्हा स्वामींकडे आला व म्हणाला, स्वामी, त्या दगडात काय चमत्कार होता? स्वामी समर्थ हसून म्हणाले, दगडात नाही, चमत्कार तुझ्या श्रद्धेत होता. जिथे पूर्ण विश्वास असतो तिथे देव स्वतः कार्य करतो. आपल्याला या कथेतून ही शिकवण मिळते की श्रद्धा आणि संयम असेल तर श्री स्वामी समर्थ प्रत्येक संकटातून मार्ग दाखवतात. भिऊ नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे, हेच स्वामींचे खरे वचन आहे. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. अशाच नवनवीन भक्तिमय कथा ऐकण्यासाठी आमच्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ. अनंत कोटी ब्रह्मांड नायक राजाधिराज योगीराज परब्रह्म श्री सच्चिदानंद महाराज की जय. श्री स्वामी समर्थ.